नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पानाडी दीपक काशीद पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यातील आंबेगाव या ठिकाणी ठिकाणी या ठिकाणी संतोषदादा मेंगाळ यांनी आपल्याला बोलवलं होतं. पाठीमागे आठ दिवसापूर्वी आपण त्यांना एक पॉईंट दिला होता. त्या पॉईंटला भरपूर असं चार पाच इंची पाणी लागलं. त्यानंतर त्यांच्या मित्रांच्या शेतामध्ये पॉईंट चेक करण्यासाठी त्यांनी आजही आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर आज आपण पॉईंट चेक केलेला आहे. या पॉईंटला साधारणपणे एक दोन इंच पाणी लागेल असं आपण त्यांना सांगितलेलं आहे. अगदी डोंगराच्या बाजूला हा पॉईंट आहे. जरा कॅमेरा फिरून दाखवा डोंगराच्या दिशेला सगळा. डोंगराच्या पायथ्याशीच हा पॉईंट आपण या टोमॅटोच्या शेतामध्ये काढलेला आहे. इकडचा डोंगर दाखवा. तर या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना दोन इंच पाणी लागेल असं सांगितलेलं आहे. तर आता संतोष दादा बोला तुम्ही.
नमस्कार, मी संतोष मेंगाळ. आज आमचे मित्र दीपकदादा काशीद हे आंबेगव्हाण तालुका जुन्नर या ठिकाणी आदिवासी वस्ती कमलानगर या ठिकाणी आम्ही फोन केल्यावरती आलेले आहेत. आमचे मित्र विलासजी डोके त्यांच्या शेतामध्ये खऱ्या अर्थानं हा पॉईंट दीपकदादाच्या माध्यमातून आम्ही पाहिलेला आहे. खऱ्या अर्थानं खरं सांगायचं म्हटलं तर आजूबाजूला पूर्व पश्चिम अतिशय मोठमोठाले डोंगर या ठिकाणी आहेत आणि अतिशय ड्राय ड्राय एरिया हा आहे. कोरडवाहू जमीन आहे सगळी. संपूर्ण या ठिकाणी पाण्याचा कुठलाही स्रोत नाही. आणि यावर्षी आपण पाहतोय की अतिशय पाण्याची म्हणजे तीव्र टंचाई आहे सगळीकडेच. ज्यांच्या विहिरीला पाणी होतं ते विहिरीचं पाणी कमी झालं, बोरवेल कोरडे पडले. म्हणजे अशी परिस्थिती असताना खऱ्या अर्थानं दीपकदादांना आम्ही आठ दिवसापूर्वी बोलावलं होतं. त्यांनी आम्हाला एक मस्त असं पॉईंट दिला आणि त्याला भरपूर असं चार इंच पाणी लागलं. आणि त्याच माध्यमातून आमचे मित्र विलासजी डोके यांच्या शेतामध्ये दादांना परत एकदा बोलावले आणि दादांनी या ठिकाणी हा पॉईंट सजेस्ट केलेला आहे. दादांनी दोन इंच पाणी लागलं असं सांगितलं आहे. या माध्यमातून खऱ्या अर्थानं दादा शेतकऱ्यांची तुम्ही सेवा करत आहात. सेवा करत असताना तुम्ही अतिशय फोन केला तर तुम्हाला अक्षरशः फोन घ्यायला वेळ नाही, तरी तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. त्याबद्दल वैयक्तिक मी माझ्या मेंगाळ परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमचे मित्र विलासजी डोके, तेजस डोके, सभाजी डोके, सर्व मित्रपरिवार सर्वांच्याच वतीनं दादांना मी धन्यवाद देतो. आणि दादा अशीच आपण शेतकऱ्यांची सेवा करीत राहावा अशी आई तुळजाभवानीचरणी, आई कळमजाईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी ह्या दोन लाईन आपल्याला भेटलेल्या आहेत. बंद नाही ना केलं?
नाही, चालू.
दोन लाईन आपल्याला या ठिकाणी भेटलेल्या आहेत. साधारणपणे पूर्व पश्चिम वाहणारा एक झरा आहे आणि उत्तर दक्षिण वाहणारा एक झरा आहे. साधारण दोन्ही मिळून एक एक इंचाचे असे दोन इंच पाणी या ठिकाणी भेटेल. आता मी तुम्हाला एक डेमो व्हिडिओ करून दाखवतो.
नमस्कार, मी संतोष मेंगाळ, मुक्काम आंबेगव्हाण, कमलानगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या ठिकाणी आमचे मित्र विलास सभाजी डोके, त्याचप्रमाणे त्यांचे वडील सभाजी संतू डोके यांनी या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला पाहता संपूर्ण डोंगराळ भाग आहे. अतिशय चारही बाजूनी मोठमोठाले डोंगर आहेत आणि या डोंगराच्या ठिकाणी पानाडी आमचे मित्र दीपकदादा काशीद यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी दादाने हा पॉईंट सजेस्ट केला होता आणि हा पॉईंट आम्ही घेतल्यानंतर त्याला दादाने काशीद दादाने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दोन सव्वा दोन इंची पाणी लागलेलं आहे आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा या युक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं दीपकदादा काशीद यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी पाणी या बोरला लागलेलं आहे आणि या ठिकाणी अतिशय पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो गंभीर होता तो दादांनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोडवलेला आहे. दादांच्या माध्यमातून अशी शेतकऱ्यांची गोरगरीब जनतेची सेवा घडो असे मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि दादांचे पुन्हा एकदा या डोके परिवाराच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद करतो. धन्यवाद.